Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
गावातील ग्रामस्थांसाठी गाव तेथे मानसोपचार केंद्राची गरज, सरपंच बापूसाहेब काळे. मनोब्रह्मा फाउंडेशन संवाद पुनर्वसन केंद्र आणि ग्रामपंचायत निमगाव म्हाळुंगी यांच्या संयुक्त विद्यमाने निमगाव म्हाळुंगी येथे मानसोपचार रोगांवर केंद्रित आयुर्वेदिक शिबिराचे ग्रामस्थांसाठी आयोजन निमगाव म्हाळुंगीचे सरपंच श्री बापूसाहेब काळे यांनी केले होते. या शिबिरासाठी निमगाव म्हाळुंगीचे पोलीस पाटील किरण काळे, निमगाव म्हाळुंगीच्या उपसरपंच ज्योतिताई चव्हाण, मनोब्रह्मा फाउंडेशनचे संचालक डॉक्टर किरण चव्हाण, आयुर्वेद पंचकर्म तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया चत्तर चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब रणसिंग, विक्रम चव्हाण, सचिन चव्हाण, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष एकनाथ लांडगे, मसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक बबनराव रणदिवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर शिबिराचे उद्घाटन निमगाव म्हाळुंगीचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व, म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक श्री बबनराव रणदिवे यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच श्री बापूसाहेब काळे आणि मनोब्रह्मा फाउंडेशनच्या डॉक्टर सुप्रिया चत्तर चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी सरपंच श्री बापूसाहेब काळे यांनी प्रत्येक गावातील ग्रामस्थांसाठी गाव तेथे मानसोपचार केंद्र उभारणे अत्यंत गरजेचे आहे, असे प्रतिपादन शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केले. ग्रामस्थांच्या मनातील नैराश्य, आत्महत्येचे विचार घालवणे, भीती घालवणे, भास वाटणे, अवास्तविक बडबड थांबवणे, वेगवेगळ्या प्रकारची व्यसनाधीनता थांबवणे, वेड लागणे आणि झोप न लागणे यासाठी मानसोपचार तज्ज्ञांची गरज असते आणि यासाठी गाव तेथे मानसोपचार केंद्र उभारली पाहिजेत. यामुळे ग्रामस्थांच्या मनातील वरील असणाऱ्या समस्यांपासून ग्रामस्थ दूर राहू शकतात. तसेच या शिबिरामध्ये गुडघे दुखींवर आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करण्यात आले. सदर उपचारावेळी ग्रामस्थांना त्यांच्या गुडघेदुखीपासून आराम मिळाल्याने आनंद व्यक्त केला. सदर शिबिराप्रसंगी डॉक्टर सुप्रिया चत्तर चव्हाण यांनी गावाला मानसिक आरोग्य विषयक त्यांनी लिहिलेली जाणीव तुमच्या आमच्या संवेदनांची ही पुस्तिका निमगाव म्हाळुंगीचे सरपंच श्री बापूसाहेब काळे यांना भेट दिली. यावेळी प्रतीक्षा कांबळे, बाबूराव चौधरी, दशरथ नागवडे, महेश घोरपडे, विष्णू धोत्रे, सोपान चव्हाण तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी ग्रामविकास अधिकारी गुलाबराव नवले यांनी प्रास्ताविक केले, तर गावातील ग्रामस्थ शिबिराला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार निमगाव म्हाळुंगी गावचे सरपंच श्री बापूसाहेब काळे यांनी केले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.